दुसऱ्या भाषेचा प्रभाव आधी अनौपचारिक संभाषणं, समाजमाध्यमं अशा ठिकाणी दिसू लागतो. वेळच्या वेळीच आवरलं नाही तर पुढे हे अतिक्रमण पसरत जातं. हल्ली एक चूक असाच चंचुप्रवेश करू पाहते आहे. कोणती? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा म्हणजे मुद्दा लक्षात येईल. मला तो निळावाला ड्रेस आवडला आहे, किंवा ती लालवाली छत्री आण, किंवा ते पिवळंवालं फूल काय मस्त आहे, अशी वाक्य वापरणाऱ्या आमच्या समस्त बंधू भगिनींना आमचं असं नम्र सांगणं आहे की त्यांनी साध्या सोप्या गोष्टी उगीच अवघड करू नयेत. अहो, या वाक्यांमध्ये त्या वालावालीवालेची काही आवश्यकता नाही. नुसतं मला तो निळा ड्रेस आवडला आहे, किंवा ती लाल छत्री आण, किंवा ते पिवळं फूल काय मस्त आहे असं म्हणालात तरी पुरे. पण मग हे अनावश्यक वालावालीवाले आले कुठून? हिंदीतून. हिंदीत हे असं नीलावाला, लालवाली, पिलावाला असं म्हणायची पद्धत आहे, म्हणून ही मंडळी मराठीत देखील तेच करतात. पण का म्हणून दुसऱ्या भाषेच्या असं प्रभावाखाली यायचं? का म्हणून थोडक्या शब्दात जे सांगून होईल ते सांगण्यासाठी जास्त शब्द खर्च करायचे? सुदैवाने हा प्रकार सध्या तरी अनौपचारिक संभाषण, समाजमाध्यमांवरचं लिखाण अशा ठिकाणांपुरताच मर्यादित आहे. पण म्हणून गाफील राहून चालणार नाही. ही चूक वेळीच दुरुस्त केली पाहिजे. तेव्हा इथून पुढे ही अशी वालावालीवाले संप्रदायातली मंडळी भेटली तर बिनदिक्कतपणे त्यांना त्यांची चूक दाखवून द्यायची. कबूल?